स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की दत्तात्रेयांच्या एका अवतारातील एक छोटीशी कथा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तात्रेयांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी त्याचप्रमाणे त्यांच्या उद्धारासाठी अनेक अवतार घेतले. त्यातीलच एक अवतार म्हणजे एका ब्राह्मणाचे गर्वहरण करण्यासाठी त्यांनी माया मुक्तावधूत हा अवतार घेतला. आपल्या भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम श्रद्धा दूर करण्यासाठी त्यांनी हा 10वा अवतार घेतला. एकदा शील नावाच्या सदाचार संपन्न ब्राह्मणाच्या इथे श्राद्धकर्म चालले होते. अचानक भगवान दत्तात्रय तेथे भिक्षुरूपाने प्रगट झाले. आजानुबाहू करी भिक्षापात्र, दैदिप्यमान सुवर्णकांती, कटीवर कौपीन, समोर छाती, कंठी रुद्राक्षाची माळ असे मनोहर रूप माध्याने दत्त म्हणून उभे राहिले. भस्म विलोपित हे सुंदर ज्ञान आणि पाठीमागून येणारा काळा कुत्रा अशा वेशात दत्तावधूत ब्राह्मणाघरी प्रगट झाले. त्यांना पाहून सर्व ब्राह्मण संतापले आणि विचारू लागले, तू कोण आहेस? यावर श्री दत्तात्रय म्हणाले, मी अप्रतित अस्वरूप असा अनंत नामाने अनंत रूपाने नटलेला विश्वव्यापी अवधूत आहे. हे उत्तर ऐकून त्या शील ब्राह्मणाला खात्री झाली की बदरिकाश्रमात सिद्धांना उपदेश करणारे हेच भगवान सिद्धराज दत्तात्रय होय. शील ब्राह्मणाने दत्तप्रभूंची षोडोपचारे पूजा केली. श्राद्धकर्म करावयास आलेले ब्राह्मण हे पाहून अवखळले आणि अब्रह्मणाय अब्रह्मणाय असे म्हणत अवधूतांनी उद्धटपणा करू लागले. तेव्हा भगवान दत्तात्रयांनी त्या ब्राह्मणांना प्रश्न केला, ब्रह्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय ते मला सांगाल? मी एका आत्मरूपाशिवाय कशालाही ओळखत नाही. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, ओम हे एकाक्षर ब्रह्म आहे. संध्या, वैश्वदेव, श्राद्धादी ही कर्मे आहेत. वेदांचे श्रवण करण्याचा अधिकार मात्र तुला नाही. आम्ही ते तुला सांगणार नाही. त्यावर भिक्षू वेशधारी भगवंतांना म्हणाले, वेदांनी सांगितलेले कर्म त्रिगुणात्मक आहे. मी त्या त्रिगुणांना स्पर्शही करत नाही. ही त्रिगुणात्मक सृष्टीस माझ्या मागे श्वानाच्या रूपाने आली आहे, मायेने बनली आहे, म्हणून हे श्वान काळे दिसते. हा कुत्राच तुम्हाला चारी वेद म्हणून दाखवेल. एका पट्टीच्या वैदिकाप्रमाणे तो कुत्रा चारी वेदांचा जयघोष करू लागला. या प्रसंगी शील ब्राह्मणांचे सर्व पितर पितृलोकातून खाली आले व दत्त स्वरूपातील विलीन झाले. दत्तात्रयांच्या अद्भुत शक्तीने ब्राह्मणांचा गर्वांचा परिहार झाला व ते देवाला शरण आले. देवदेव जगन्नाथ सर्वधर्म परमेश्वर देही देही तदस्माक ध्यान दुःख विनाशक अस्माक भवटिकाना कौन्यस्त्राता विनात्वया त्रायस्य न पुण्यपाही महात्मा पुरुषेश्वरम. हा अवतार वैशाख शुद्ध चतुर्दशी बुधवार स्वाती नक्षत्र माध्यान्हकाळी प्रगट झाला. अशा प्रकारे भगवान दत्तात्रयाने 10वा अवतार हा आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांच्या अतूट विश्वासासाठी आणि ब्राह्मणांचे गर्वपरिहार करण्यासाठी हा अवतार घेतला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. धन्यवाद.